बोलायला फक्त तेरा मिनिटं राहिलेली आहेत राजेश राजेश फोटो येईल फोटो येईल तेरा मिनिटात फोटो येईल पण आता जरा जसे तेरा मिनिटं आज राहिलेत तसे प्रचाराला किती दिवस राहिलेत चार दिवस बरोबर आहे ना आणि मग चार दिवसानंतर जेव्हा दोन दिवसानंतर वीस तारीख येईल तेव्हा आपली निशाणी कुठची असणार आहे फक्त माहिती आहे सगळ्यांना उमेदवारचं नाव काय आणि महेश जी म्हणजे कोण आणि मशाल म्हणजे कोण पण हे आज महत्वाचं आहे आज ही निवडणूक आणि खास करून ही माहीमधली निवडणूक प्रेसचे कॅमेरे मला जास्त दिसत आहेत कदाचित त्यांच्या मनात असेल मी कोणाचे विरुद्ध बोलणार आहे काय बोलणार आहे टीका करणार आहे ते जसे आपल्यावर खालची पातळीची टीका करतात तसं मी कधीही करणार नाही कारण मी माझी मर्यादा पाळणार माझ्या घरातले संस्कार पाळणार भले ते उद्धवसाहेबांवर कितीही काही वीस वर्ष बोलत आले असतील आपला पक्ष जेव्हा फोडला जेव्हा वंदने हिंदू श्राट बाळासाहेब ठाकरेनं दुःख दिलं पक्ष फोडला तेव्हापासून साहेबांवर जी टीका केली आपल्याला पाडण्याचं सगळीकडे काम करण्याचा प्रयत्न केला तसं मी कधीही बोलणार नाही कारण माझ्या घरातले जे संस्कार आहेत ते मी पाळणार आणि माझ्या मर्यादेचं पालन करणार पण ही निवडणूक कुठेही कुटुंबाची निवडणूक नाही आहे आणि हे तुम्ही खास करून लक्षात घेतलं पाहिजे आज उमेदवार अनेक असतील पण ह्या मतदारसंघामध्ये तीन महत्वाचे उमेदवार असे आपण समजतो त्याच्यातून तिघांमधून जिंकून येणारे उमेदवार माझ्या बाजूला उभे आहेत आणि मला माहिती आहे आपण मशालीवर मतदान करणार आहात सगळेच ह्या मतदारसंघातले जसं मुंबईमध्ये जसं महाराष्ट्रामध्ये मशालीवर मतदान करणार आहात तिथे प्रत्येक व्यक्ती प्रत्येक व्यक्तीच्या मनात मशाल पेटलेली आहे ही मशाल काही बदल्याची मशाल नाही आहे ही मशाल जाळपोळ करणारी मशाल नाही आहे पण ही मशाल आज ह्या महाराष्ट्रात जो अंधार पसरलेला आहे तो अंधार दूर करण्यासाठी आपण जिंदगी जी पहिली पेटवली होती तिची आज मशाल झालेली आहे हीच मशाल माझ्या आजोबांनी म्हणजे शिवसेना प्रमुखांनी म्हणजेच वंदने हिंदू समा बाळासाहेब ठाकरेंनी ऐंशीच्या दशकात घेतलेली मशाल होती आणि हीच मशाल आहे जी प्रत्येक घरातली चूल पेटवणार आहे ती ही मशाल आहे ती निवडणूक फक्त काही हे विरुद्ध ते विरुद्ध ते अशी नाही आहे आज आपण पाहतोय ह्या महाराष्ट्रामध्ये असेल ह्या मुंबईत असेल आपल्याला साधारणपणे दोन पर्याय उभे आहेत एक तो पर्याय आहे जो भाजपसोबत आहे जो महायुतीसोबत आहे जो महाझुटीसोबत आहे त्याच्यात भाजप आहे त्याच्यात एकनाथ शिंदेची फुटलेली गँग आहे त्याच्यात एक गद्दारीकडचे पण आहे आणि मग राष्ट्रवादी काँग्रेसची फुटलेली ती आहे एक अजून पक्ष आहे ज्यांनी देवेंद्र फडणवीसांना पाठिंबा दिला होता पण आज देवेंद्र बोलले आमच्यामध्ये माहिती आहे ना कुठचर्ट नाही टीका करणार नाही पण मनसेवर बोलणार आहे खास करून बोलायला लागणार आज त्यांनी बोलायला भाग पाडलेला आहे कारण मनसे असा एक पक्ष झालेला आहे कदाचित आपल्याला आधी वाटत असेल की मनसे म्हणजे मराठी माणसासाठी लढणारं पक्ष मनसे म्हणजे स्थानिक भूमिपुत्रांसाठी लढणारं पक्ष पण दुर्दैवाने अशी परिस्थिती झालेली आहे की आज महाराष्ट्रामध्ये मनसेची ओळख एकच आहे गुजरातच्या भूमिपुत्रांसाठी लढणारा मनसे असं पक्षाची ओळख झालेली आहे आणि याचे ह्याचं कारण एकच सांगतो उद्या पाहिजे तर त्यांना कुठेही विचारा तुम्ही अडवून रस्त्यात विचारा करत रस्त्यात चालतात ते आपण ते चालत नाही आपण पोहत जातो रस्त्यात असं वाटतं विचारा नक्की की ज्या मोदी साहेबांना लोकसभेमध्ये मनसेनी बिनशर्त पाठिंबा दिला होता हेच ते मोदी साहेब आहेत ज्यांनी वंदनी हिंदू समाज बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना पक्षाला फोडलेलं फोडण्याचं पाप केलेलं आहे त्यांनी हेच ते मोदी साहेब भाजपाने बाळासाहेब ठाकरे व्यक्तीला मुख्यमंत्री पदावर उतरायला भाग पाडलं हेच ते मोदी साहेब ज्यांना बिनचन पाठिंबा बनसरी दिला होता आपलं सरकार पाडल्यानंतर इथे चाळीस वरांना पळवल्यानंतर ह्याच महाराष्ट्रातून वेदांत पासवान पावणे दोन लाख कोटीची गुंतवणूक गेली होती गुजरातला हेच ते मोदी साहेब जन अभिमसरचा पाठिंबा ज्यांना दिला मनसेनी त्याच मोदी साहेबांनी परवाकडेच वधुदेमध्ये रोड शो काढला का तर इकडून महाराष्ट्रातून उचलून एअरबस स्टार्टअपचा प्रकल्प बघा कसा आणला गुजरातमध्ये म्हणजे मनसेचा पाठिंबा या गुजरातला जाणाऱ्या रोजगाराला आहे है। हेच ते मोदी साहेबांच्या ना मनसे भिनशात पाठिंबा दिला होता हीच ती भाजप आहे ज्यांनी बलड्रग पार्क असेल मेडिकल डिव्हाइस पार्क असेल सोलार एनर्जी इक्विपमेंट पार्क असेल आर्थिक केंद्र असेल अनेक गोष्टी ह्या मुंबईतून असेल महाराष्ट्रातून असेल नेल्या गुजरातला काय मनसेचा ह्या सगळ्या इथून गुजरातला नेण्यासाठी पाठिंबा आहे जवळपास गेल्या दोन वर्षामध्ये पाच लाख तरुण तरुणींचे रोजगार नोकऱ्यांच्या संध्या उचलल्यात ह्या भाजपनी आणि गुजरात गुजरातमध्ये उचलल्यात मोदी साहेबांनी नेल्या गुजरात मध्ये मनसेनी जो मोदी साहेबांना बिनशत पाठिंबा दिला होता तो तिकडच्या गुजरातच्या भूमिपुत्रांच्या न्यायाकांसाठी होता उद्या तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे की ज्या फडणवीस साहेबांना तुम्ही बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे ह्याच देवेंद्र फडणवीसांनी आपल्या एकनाथ शिंदेनं फोडण्याचं काम केलं आपल्या पक्षाला फोडण्याचं काम केलं उद्धव साहेबांना दुःख देण्याचं काम केलं पण त्याहून पलीकडे जराज या महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती एवढी बेकार झाली आहे की पोलिसांवर पुण्यामध्ये हमले होतात महिलांवर जसं पाहतो आपण बदलापूरमध्ये अत्याचार झाला तर दहा दिवस एफ आय आर घेत नाहीत ह्याच एकनाथ शिंदेनी आणि ह्याच देवेंद्र फडणवीसांनी जरांगे पाटील साहेबांवर लाठीचार्ज ऑर्डर दिली होती याच एकच शिंदे आणि फडणवीस साहेबांनी वारकऱ्यांवर लाठीचारची ऑर्डर दिली होती गुरुदेवांनी आज मनसेनी त्याच फडणवीस साहेबांना पाठिंबा दिला आज आपण पाहिलं पाहिजे की ही लढाई जी आहे आपण महाराष्ट्र म्हणून लढत आलो या गेल्या दोन वर्षामध्ये आपण जी लढाई लढलेलो लड़ आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून असेल राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आपल्या सोबत आहेत काँग्रेस असेल पण आपण जे महाविकास आघाडी म्हणून लढत आलो ते आपल्या महाराष्ट्राच्या न्याय हक्कासाठी लढत आलो मी देखील जो लढलेलो आहे लढलेलो आहे या केंद्र सरकारला सगळे वार अंगावर घेऊन ते एकाच करण्यासाठी माझ्या इकडच्या तरुण भूमिपुत्रांचे जे न्याय हक्क गुजरातला दिलेले आहे हे दुःख आहे मला आणि म्हणून मी लढत आहे मी काही उद्याच चला तरी पार्टीने माझ्या बरोबर सेटलमेंट केली म्हणून मी लढत नाही पण कोविडच्या काळात कुठेही नाही कोविडच्या नंतर कुठेही नाही या सगळ्या आंदोलनामध्ये कुठेही नाही महाराष्ट्रातून सगळं काही चाललेलं गुजरातलं तेव्हा कुठेही नाही आज उठलेले आहेत दोन तीन महिन्या आधी निवडणुकीच्या आणि सगळीकडे प्रचाराला सुरुवात केलेली आहे मी आज त्या मनसेला विचारत आहे गेल्या पाच वर्षात तुम्ही गल्ली दिसलात का नाहीत तसं आज तुम्ही आमच्या विरुद्ध प्रचार करतात एका कर निष्ठावान शिवसैनिकाला पाडण्याचा प्रयत्न करतात तुम्ही त्यावेळी का दिसला नाही जेव्हा माझा महाराष्ट्र या कोविडशी लढत होता संकटकाळी महाराष्ट्र लढत होता तेव्हा जात पात धर्म न पाहता आपल्याला जर वाचवलं कोणी असेल तर त्या व्यक्तीचं नाव उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे फक्त तेवढंच नाही तर कोविडचं काळ चालू असताना अर्थचक्र बंद पडलं असताना जागतिक अर्थचक्र बंद पडलं असताना आपल्या महाराष्ट्रामध्ये साडेसहा लाख कोटीची जे गुंतवणूक कोणी आली असेल या व्यक्तीचं नाव उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे ह्या महाराष्ट्रात कोळीवाड्यांचं सीमांकन कोणी सुरू केलं असेल आणि स्थगिती ह्या भाजपनी दिली पण सीमांकन आपण सुरू केलं आणि आज आपण पाहतोय हेच ते कोळीवाडे आहेत मग माहीमचं असेल वरळीचं असेल बदवर पारचं असेल आता वर्षवत जिथे तिकडचं असेल धारावीतलं असेल शिवडीतलं असेल महाराष्ट्रात सात जिल्ह्यात कोळीवाडी आणि गावकणं आहेत पण हे सगळं एकनाथ शिंदेना आणि भाजपाला ज्या भाजपला मनसेनी पाठिंबा दिलाय त्याच भाजपनी कोळीवाड्यांना आता क्लस्टर डेव्हलपमेंटमध्ये आणायचा निर्णय घेतलाय मी शक्यता येईल तुम्ही एकतरी एकदा तरी, एक तरी पाहिले का की भाजपचा कोणी आमदार मिंदे गटातला आमदार किंवा मनसेमधलं कोणी त्यांनी ह्या ड्राफ्ट हाऊसिंग पॉलिसीला विरोध करून मी त्यांना सांगितलेलं आहे कोळीवाड्याला हात लावते ते याद राखा आम्ही आमचं सरकार बनल्यानंतर पहिल्या दिवशी त्या ड्राफ्ट हाऊसिंग पॉलिसीची होळी कडू कारण कर जसं तुम्ही अदानीच्या घशात मुंबई टाकत आहात तसं तुम्ही कोळीवाडे देखील अदानीच्या घशात टाकायला निघालेले आहात आम्ही शिवसेना म्हणून लढणार आणि जिंकणार तुमच्या विरुद्ध आमच्या मुंबईला आणि महाराष्ट्राला तुम्हाला हात लावू देणार नाही महाराश्ट्र, महाराश्ट्र मोले, मोले, ही लढाई काही फक्त शिवसेना पक्षाच्या अस्तित्वाची नाही आहे ना आमच्या ठाकरे परवाच्या अस्तित्वाची ना राष्ट्रवादी काँग्रेसच्या अस्तित्वाची ही लढाई आपला महाराष्ट्र महाराष्ट्र म्हणून ओळखला जाणार की भाजपामुळे मनसेमुळे आणि एकनाथ शिंदेच्या अचिंदी चोरांमुळे अदानी राष्ट्र होणार की गुजराष्ट्र राष्ट्र होणार ही ती लढाई आहे राहिली गोष्ट मिंदेंच्या गद्दारांची मला वाटतं मागच्याच वेळी आपली दुसरीकडे सभा चालली होती तेव्हा विशाखा सांगितलंच गद्दाराचे कुठे कुठे प्रॉपर्टी आहे कुठे पाच हजार रुपये जाऊन

घ्या दाखवा आम्हाला हिंमत तर दाखवायची ना तुमची तर गुंड म्हणून दाखवू नका तुम्हाला हिंमत दाखवायची असेल जाब तिथे बॉर्डरवरने दाखवा तुमची हिंमत तिथे चालणार नाही पण तुमचे तुम्ही हिम्मत हिंमत हिंमत दाखवतात ना प्रधानमंत्री मोदी स्वतः जाऊन तिथे पाकिस्तानमध्ये नवाज शरीफला मिटिंग मारून येतात तिथे नवाज शरीफला तुमची जाऊन हिंमत दाखवायचो आमच्या असेल ते हम्म करतो पण माझ्या इथे माहीमकरांवर गल्ली गल्ली जातात दुकानदाराकडे पैसे मागतात बिल्डिंगांमध्ये तुमची फ्लॅट घेतात झोपडपट्टी पुनर्विकास स्कीम मध्ये तुमच्याकडे सगळ्या चाव्या ठेवतात तुम्हाला आत्ताच इशारा देतोय तेवीस तारखेला आमचं सरकार बनतोय चोवीस तारखेवर तुमच्यावर केस टाकणार गणपती बाप्पाच्या मिरवणुकीत आमच्यावर बंदूक चालण्याचा प्रयत्न करतात पोलीसवाल्यांवर बंदूक चालवण्याचा प्रयत्न करतात जसं तुम्ही सगळी मुंबई सुकटे अदानीला देत आहात ते आम्ही पहिल्या दिवशी रद्द करणार ह्या मुंबईमध्ये आवाज चालणार तर माझ्या मुंबईकरांचाच चालणार आणि ह्या मुंबईमध्ये या मुंबईमध्ये मी दोन मिनिटात सांगतो कारण दोन मिनिटं राहिले पण दोन दिवस पण राहिलेले मुंबईची सांगतोय पोलीस सर्व्हिस क्वार्टर्स आणि रिटायर्ड पोलिसवाल्यांना मोफत घर देण्याचं काम आपली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे करणार जसं आपण महिलांसाठी बस पास मोफत देणार बीएसटीचा दीड हजार रुपयाची तीन हजार रुपये करणार सहा सिलेंडर मोफत देणार आहे तसं मोफत घरांवर अधिकार आपल्या इकडचे सरकारी कर्मचाऱ्यांचा आहे जुनी पेन्शन योजना आपण लागू करणार आणि तरुण जो बेरोजगार आहे या भाजपमुळे झालेला त्याला आपण चार हजार रुपये प्रति महिना देणार आहे जी मला माहिती आहे मी थोडा उशिरा आलो कदाचित पुन्हा एकदा उद्या वगैरे प्रचाराला लिहिली पण आजची ही ताकद बघितल्यानंतर आजचे हे आशीर्वाद बघितल्यानंतर मला वाटत की प्रचाराची गरज आहे तुम्ही जे करताय बरोबर ना साईनाथ आपल्या सगळ्या मध्ये पण तेच आहे तुम्ही जे करत आलेला आहात गेले पाच वर्ष करत आलेला अनेक वर्ष करत आलेले करत राहणं गरजेचं जिंकल्यानंतर आमदार झाल्यानंतर देखील असंच लोकही राहून कुठेही बोलवायला न करता घरोघरी नतमस्त पुन्हा सेवा करायची येणारं सरकार आपलं आहे महाविकास आघाडीचं आहे मत वाया घालू नका मी तुम्हाला एकच विचारतो वीस तारखेला आपली निशाणी कुठची वीस तारखेला आपली निशाणी कुठची वीस तारखेला महाराष्ट्रातल्या भूमिपुत्रांची निशाणी कुठची वीस तारखेला इकडच्या महिलांची निशाणी कुठची 20 तारखेला जे गद्दार गुंड आहेत त्यांच्या विरोधात दिशानी कुठची वीस तारखेला जी, जी मनसे गुजरातच्या भूमिपुत्रांसाठी लढते त्याच्या विरोधात निशाणी कुठची वीस तारखेला उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीला निवडून देण्यासाठी निशाणी कुठची वीस तारखेला महेश यांची निशाणी कुठची वीस तारखेला कुठची आमची सर्वांची निशाणी कुठची मशाल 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 मशालीला मतदान करा आणि महाराष्ट्राला विजयी करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मात्र